Prevention of Children Sexual Offence, बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण. जेव्हा दोन हजार बारामध्ये आपल्या दिल्लीत एका बसमध्ये एका अल्पवयीन मुली संदर्भात एक जी घटना घडली, तर अशा घटना भविष्यात घडू नये म्हणून बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण करण्यासाठी केंद्र शासनाने दोन हजार बारामध्ये पोक्सो कायदा आणला. हा जो पोक्सो कायदा आहे, या सर्व तरतुदी या लहान मुला मुलींच्या बाजूने, अठरा वर्षाखालील जे पण मुलं आणि मुली आहेत, जसं की त्यांचं आयडेंटिटी ओपन नाही करायची. म्हणजे तुमच्या बाबतीत जर एखादी घटना घडली तर तुम्ही असं नाही समजायचं की पोलीस स्टेशनला गेलं तर आपलं नाव पेपरमध्ये येईल, टी व्हीमध्ये येईल किंवा कोणाला समजेल, त्यामुळे आपली समाजात बदनामी होईल, आपल्या आईवडिलांची बदनामी होईल, असं काहीही नाही. आपण पोलीस स्टेशनला आलात तर आमच्याकडे जे महिला कॉन्स्टेबल आहे, मुलींची फिर्याद असेल तर ते महिला कॉन्स्टेबल तुमची फिर्याद नोंदवून घेतील. तुमचं नावही गोपनीय ठेवलं जाईल, तुमचं नाव कुठेही ओपन केलं जाणार नाही. आरोपीला तात्काळ अटक केली जाईल. आरोपीवर जे दोषारोपपत्र दाखल करतो आपण कोर्टामध्ये, त्याच्यात सजा होण्याचं प्रमाण खूप चांगलं आहे, त्याला सजाही होईल. इतर गुन्ह्यांच्या तुलनेत पोक्सो कायद्यात जन्मठेपेची शिक्षा सांगितली. एखाद्या आरोपीने जर तुमच्या संदर्भात चुकीचं कृत्य केलं, आता चुकीचं कृत्य म्हणजे काय ते पण गोष्टी मला वाटतं शिक्षकांनी मुलांना सांगितलं पाहिजे. आपल्याला गुड टच काय, बॅड टच काय, कोण आपल्याकडे कसं बघतंय त्याची नजर समजली पाहिजे. आपण जर एकटा असेल कुठंतरी या गावात उतरलोय आणि पुढच्या गावात जायचं तर असं अनोळखी व्यक्तीच्या गाडीवर नाही बसलं पाहिजे, कोणीतरी ओळखीचं असेल तरच बसलं पाहिजे. या गोष्टींची आपण काळजी घेतली पाहिजे. किंवा आता स्कूल बस चालकांच्या बाबतीतही अशा गोष्टी घडल्या एक दोन ठिकाणी, त्या बाबतीतही आपण थोडंसं असं काही वाटलं तर आपण शिक्षकांच्या निदर्शनास आणून.